नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने अमरावती पंढरपूर विशेष रेल्वे रवाना. भारतीय जनता पार्टी नेत्या नवनीत राणा यांनी पंढरपूरसाठी विशेष रेल्वेने जाणाऱ्या भक्तांना दिल्या शुभेच्छा. शेतकऱ्यांना सुखसमृद्धी येऊ द्या, पांडुरंगाकडे नवनीत राणा यांचं साकडं. भाविकांना फराळ आणि फळांचे वाटप. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
Pandharinath Maharaj की. चला चला चला. अजूभाऊ थोडा बाजू में थोडा. समीर मागे समीर.
इस बार भी सिर्फ 4 ही बोगी लगी हुई है. तो जितने भी वारकरी, जितने भी भक्त जा रहे हैं, सभी को प्रॉब्लम है और जगह नहीं है बोलते हैं जनरल में. अभी कैसे कर सकते हैं? Because now it is already time is over. It is 2:40 is time, so it is almost 2:40. हाँ, हाँ, आप थोड़ा सा, हाँ, मैं आपको आज ही भेज देती हूँ पत्र, भेज दीजिए, क्योंकि पूरे डिवीज़न के आते हैं, यवतमाल के हैं, आजू बाजू के जितने भी डिस्ट्रिक्ट पड़ रहे हैं सभी जगह से. तो आपने एक्सटेंड कर देना नेक्स्ट ट्रिप ना मैडम. चलो, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
बोला.
दिला वारकऱ्यांना या ठिकाणी काय शुभेच्छा, काय?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सगळे जेवढेही वारकरी आपल्या AMRAVATI भक्तगण जे निघाले, सगळ्यांचे पायाला हात लावून दर्शन केले की आम्ही आमचं जाणं होत नाही विठोबाच्या दर्शनासाठी, तर जे लोक चालले त्यांचे दर्शन आपण घेतले.
अज्जू भाऊ, माईक बरोबर पकडा मा ऑडिओ आवाज. अजू, ते दोन माईक पकडा.
आणि फक्त विठोबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की आमचे शेतकऱ्यांचे, शेतमजदुरांचे, विद्यार्थ्यांचे, यांचे सगळ्यांचे चांगले दिवस यावी एवढीच देवाचरणी मी प्रार्थना करते. आणि जेवढाही संकट आमच्या शेतकऱ्यांवर आहे ते संकट सगळं दूर व्हावं एवढीच प्रार्थना मी विठोबाच्या चरणी साकडा घातलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपला तोच भावी भक्तांना एवढेच प्रेमाने फराळपासून सगळी गोष्टी या रेल्वे स्टेशनला आपण केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, जेवढा उत्साह वारकऱ्यांमध्ये होता तेवढाच उत्साह त्यांना इथे त्यांचा नमस्कार करण्यासाठी जेवढे भक्त आले होते त्यांच्यामध्ये सुद्धा होता. आणि काही अडचणी असतात की खूप सारे भावी भक्त झालेले, अजून रेल्वेचे जे कोचेस आहेत ट्रेनचे जे वाढवल्या पाहिजे ते DRM सोबत बोललो आहे, तर नेक्स्ट जेव्हाही ट्रेन जाणार आहे त्याच्यासाठी ते इम्प्लिमेंट सुद्धा होईल.